तर आपल्या भागामध्ये जर बिबट्या दिसला असेल किंवा आपल्या भागामध्ये व्हॉट्सअप ग्रुपला आलं असेल का आपल्या भागामध्ये बिबट्या आलेला आहे, तर आपण फक्त रात्री जे फिरत्यांनी काळजी घ्यायची. तर रात्री एकट्यानी बाहेर नाही निघायचं किंवा जोडी भाऊ वगैरे कोणी असन जोडीने निघायचं, हातात काठी आणि टॉर्च घेऊन निघायचं. सध्या आपल्या भागामध्ये ना मक्का सोंगणी जास्त चालू आहे. तर मक्का सोंगण्यात काय असतं, सगळे माणसं मंगा मक्का सोंगत असतात आणि पोरं साईडला खेळत असतात लहान लहान. तर ह्या टायमिंगला बिबट्या काय असतो, लहान पोरांवरती लवकर अटॅक करतो, का का त्याच्या नजरेमध्ये जे येणार आहे तर ते लहान पोरगं त्याला शिकार वाटतं. त्याच्यामुळं आपले जे बिबट्या वगैरे जे लहान पोरांवर हल्ला करतात, तर आपण काय करायचं आहे, जे लहान लहान पोरं आहे त्यांना एकटे सोडायचं नाही, एक माणूस तिथं उभं करायचं आहे, जेणेकरून ते काठी घेऊन उभा पाहिजे. बिबट्याला वाटन की इकडं पब्लिक जास्त आहे आणि आपण अटक करू नाही शकत, ही आपल्याला काळजी घ्यायची. आणि दुसरी गोष्ट, जर आपले जनावरं वगैरे बाहेर असतील तर त्यांना तार कंपाऊंड घेऊन टाकायचे, जेणेकरून बिबट्या आपल्या जनावरांवरती हल्ला करणार नाही. आणि दुसरी अजून एक गोष्ट आहे, रात्री जे आपण शेतामध्ये बघतो बरेचसे लोक बाहेर झोपतात अंगणामध्ये, तर रात्रीचे बिबट्या झोपलेल्या माणसावरती बी अटॅक करतो, जेणेकरून त्याला वाटतं हा शिकार आहे माझा. तर त्याच्यासाठी बी आपण रात्री बाहेर न झोपता घरामध्ये झोपायचं आहे. आणि आपले पाळीव प्राणी असन त्यांना तार कंपाऊंड वगैरे बांधून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ठेवणे, जेणेकरून आपली सुरक्षा वाढेल. आता आम्ही आम्ही तर पर्याय करतो आहे, जेवढे बिबटे कमी होतील तेवढे आम्ही कमी करण्याची कोशिश करतो आहे. आम्ही पिंजरे बी लावलेले, पण शेतकऱ्याने बी थोडी काळजी घेतली पाहिजे.
बिबट्याचा हा संघर्ष टाळण्यासाठी वन विभाग कायम सतर्क तुमच्या सेवेसाठी हजर राहतो व मानवानी सहकार्य केलं पाहिजे त्यांना. बिबट हा आपल्या शेता परिसरामध्ये जास्त आढळतो, पण नाईटला तो जास्त ॲग्रेसिव्ह असल्यामुळं आपण त्याची काळजी घेतली पाहिजे, त्याचा पाठलाग नाही केला पाहिजे, त्याला जेवढं शांतता ठेवता येईल तेवढं शांत ठेवलं पाहिजे.